कोणाचा मृत्यू कसा लिहिला आहे हे काही सांगता येत नाही. बळीराजा ऊन, वारा आणि पाऊस काहीच पाहत नाही. त्याचे कष्ट सुरूच ठेवतो. पण वाईट म्हणजे त्याच्या नशिबी यश सोडा पण जगणंही नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. शेतातील जनावरांना वैरण टाकण्यासाठी गोठ्याचे दार उघडताच नागाने शेतकऱ्याच्या कपाळावर दंश केल्याने 55 वर्षीय शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना सोयगाव तालुक्यातील निंबायती येथे उघडकीस आली आहे. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. गजानन हरिबा शेवरे, वय वर्ष 55, राहणार निंबायती असे सर्पदंश झाल्याने मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की Gajanan Shevre हे निंबायती परिसरातील रहिवासी आहे. त्यांच्या कुटुंबात पत्नी, 2 मुले, 2 मुली व सुना, नातवंडे असा परिवार आहे. भिंगापूर शहरात गट क्रमांक 36 मध्ये त्यांची शेती आहे. दरम्यान शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास Gajanan Shevre हे जनावरांना चारा टाकण्यासाठी शेताकडे गेले होते. वैरण टाकण्यासाठी शेडचा दरवाजा उघडला. दरवाजाच्या वरच्या बाजूला असलेल्या नागाने गजानन यांच्या कपाळावर दंश केला. ही बाब शेवडे यांच्या नातेवाईकांच्या लक्षात येत असताना तात्काळ सोयगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तासाभरामध्ये संपूर्ण शरीरात विषाचा प्रभाव झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. गजानन यांच्या मृतदेहावर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री 8 वाजता त्यांच्यावर स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस व महसूल कृषी विभागाच्या वतीने पंचनामा करण्यात आला आहे. Gajanan Shevre हे अगोदरच कर्जबाजारी असल्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे शेवरे कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी गावातील ग्रामस्थांनी केली आहे.